तर शेतकरी बांधवांना आपण बघू शकता, आपला असा प्रकारे केळीचा प्लॉट आहे. बघू शकता, हा साधारणपणे 3.5-4 महिन्याचा प्लॉट आहे. आता इथं आपल्या इथं प्लॉटमध्ये सध्या करप्याची फवारणी चालू आहे. बघू शकता आपण, हे बघा, अशा प्रकारे केळी बघा, हे बघा, 3 ते 4 महिन्याचा फक्त जेन व्हरायटीचा प्लॉट आहे. बघा, मग फवारणी दाखवतात बघा. बघू शकता आपण, अशा प्रकारचा हा करप्या आहे बघा. हा एका साईडला जास्त आहे. आता इथं आपण नेटिव्ह घेतलेला आहे करप्यासाठी. बघू शकता, फवारणी चालू आहे, दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता, अशा प्रकारे पंपाने फवारणी चालू आहे, पेट्रोल पंपाने.